चल वाढव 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 वाढव. बैलाची गती बघा काय सुंदर आहे. डाव्या बाजूला लक्ष बघा कसा एकटा मागे वळतोय. हे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, गती वाढव. बैल उभी राहिली पडताना बैल थांबला की कारभार थांबला, बैल थांबला. बाहेर आले का? सोळा नंबर वाले आले का बघा. प्रेक्षकांना माझी विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. तुम्ही सहकार्य जर चांगलं केलं तर मैदान नक्कीच चांगलं संपन्न होणार. कार्यक्रम कुठलाही असू द्या, तो लाखाचा असू दे नाही तर पाच लाखाचा असू दे, ज्या कार्यक्रमाला प्रेक्षक नाही त्या कार्यक्रमाला मजा नाही. मी नेहमी सांगतो, सगळ्यात जास्त प्रेक्षक संख्या जर कुठल्या कार्यक्रमाला असते तर ती शेत. गोपाळ नाग्या काय करतो? अरे हा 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 आता कुठं पिकअप घेते. जबरदस्त जोडी पळते जाऊ दे जोरात. बैल दिसायला लहान असली तरी जबरदस्त वेग आहे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बघा कसा पळतोय नाग्या, बघा कसा पळतोय. सुंदर अशी जोडी आहे, अतिशय सुंदर जोडी आहे. ड्रायव्हरचं पण कौतुक करायला पाहिजे. एक म्हातारा वासरू बघा काय जबरदस्त. अठ्ठावीस पंधरा आला अरविंद जाधव तुरळकरांचा सोन्या आणि डावीकडे पळायला आला संगमेश्वरचा सुरवनचा राजा. जोडीचा ड्रायव्हर कबड्डीपटू ओंकार घाणेकर.
ते तसंच करतात पण जाताना शिस्तीत. पांढऱ्या गुरवाला.
अतिशय सुंदर अशी जोडी आहे, नामांकित जोडी आहे. बघूया आज या मैदानावर काय करते ओंकार घाणेकर. फिरो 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 फिरो, घे सोन्याला घे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल वाकडी तिकडे का पाहतायत, वाकडी तिकडे कशाला पाहतायत? एवढे जोरात, एवढे जोरात. ड्रायव्हर पडला. दुर्दैव. वाढव वाढव वाढव. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी बावीस शहाण्णव तालुक्यातनं आलेली जोडी आहे. आज बघूया इथं लांजामध्ये येऊन काय करणार. नामांकित ड्रायव्हर आकाश दुदम, ज्यानं दोन हजार चोवीस मध्ये एकशे बारा गुलाल घेतले. सगळा कसा सरपंच पळतोय, अतिशय जबरदस्त. एवढे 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 वाढव. सरपंचाचा नाद नाही करायचा. कसा पळतोय बघा उजवीकडे. वाढव, शाबास. जबरदस्त. एकवीस सुंदर अशी सुट्टी झाली आहे. जो ड्रायव्हर अजूनपर्यंत या गावठी गटामध्ये एक नंबरला आहे. एकवीस वीस अशी पहिल्या जोडीची त्याची नोंद आहे. आणि आता बघूया पाया आणि लाडकी आणि चंद्र. वाढव वाढव वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात. बघा कसा लाडक्या पळतो.
अतिशय सुंदर. एका फॅन कडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांनी नाव सांगायचं नाही सांगितलंय, पण मुन्नावर ते खुश झाले आणि एकशे एक रुपये त्यांनी मुन्नासाठी दिलेला आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. पन्हाळेकरांचा राणा आणि पावर पळतोय. अतिशय सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. पन्हाळेकरांचा राणा आणि पावर पळतोय. बघूया मुन्ना गुरवचा एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? कुठे गेली जोडी? बराच वेळ गेला फिरायला. या छत्र्यावाल्यांमुळे मला बैल दिसत नाही. यांच्या छत्र्याला काही जीएसटी बीएसटी लावायला हवाय का काय? वाढव वाढव वाढव. शाबास. जर्शी बैल आहे. तीस अठ्ठावीस.
रुपेश कळंबेकर, पाणी सोडायला पाहिजे.
ए उजव्या बाजूचं रॅलिंग खाली कुणी मारले? प्रेक्षक हो, बांबूवर लोड टाकायचं हे टायमिंग नाही, अजून बराच वेळ आहे. आतापासून बांबूवर वजन टाकू. काय झालं, वासरू कमी का पडतोय? जबरदस्त वेगाचा बैल आहे, पण वासरू असा काय करतोय? तिरबीड तिरबीड का होतोय? पिंट्या आणि सोन्याचा साज आहे.
ताकद पुरायला नको.
आकाश दुधम एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. गोंधळी तर नाही, वासरू नाही पुरत आहे म्हाताऱ्याला. वासरू बराच कमी पडला, वासरू पळायचंच नाही म्हणतोय आज.
पाय घेऊ नको, पाणी आलंय.
त्याच्यामुळे म्हातारा कंटाळला. ज्या म्हाताऱ्यानं अनेक मैदानं पहिल्या नंबरला मारले त्या म्हाताऱ्याच्या गळ्यात हरण्या, ज्यानं आतापर्यंत लांजा तालुक्यातल्या शेकड्यानं बैलांना पळायला शिकवलं, म्हणून त्याला हेडमास्टर ही पदवी दिलेली आहे. तो हेडमास्टर डावीकडं आणि उजवीकडं टायगर. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच बालू महाडिक.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पाण्याचं नियोजन करा.
बैल नीट उभी करा. नामांकित जोडी आहे, गुलालात राहणारी जोडी आहे. आज बघूया या ठिकाणी या केळंब्याच्या सुंदर अशा मैदानावर हरण्या मास्तर काय करतो.
त्या
सुंदर अशी जोडी सुटली, बघूया. हेडमास्टर हरण्या आणि त्याच्याबरोबर टायगर पोहतोय. बाली माळी केळवलीतला ड्रायव्हर आहे. या ठिकाणी नामांकित जोडी आहे, पण आज मात्र वेग खूप मंदावलाय, खूप वेग मंदावलाय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मैदान अति आणि तटीचे झालंय. एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड करून ठेवलाय मुन्ना गुरवनं. चल वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अठ्ठावीस पंचवीस बराच पुढे गेला.
चार पाच वर्षापूर्वी चिखलाच्या अनेक मैदानावर धुमाकूळ घातला होता. तो चित्र्या आलाय पळायला डावीकडे आणि उजवीकडे पळणार आहे बंड्या. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव. आज बघूया चित्र्या काय करतो. डावीकडे चित्र्या, उजवीकडे बंड्या. तेवीस नंबर कांबळे जोडी पुढे घ्या, कांबळे जोडी पुढे घ्या. बैल नीट लावा, रेषेवर लावा. बैलाचे पुढचे पाय रेषेवर असायला पाहिजे, बाकी पूर्ण बैल मागे घ्यायचा. नामांकित जोडी, नामांकित ड्रायव्हर, नामांकित सुट्टी मेकर पांढऱ्या गुराव आणि पम्या जाधव. जाऊद्या द्वारा, जाऊद्या द्वारा. बंड्या आज असा काय पळतोय? छोट्या जाधवला काहीतरी करामत करावी लागणार. सुंदर अशी नामांकित जोडी आहे. दहा सेकंदावर परताना उरलेला आहे. फिरायला मात्र तीन सेकंद देखील बैल उभा राहिला. वाढ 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 वाढ, जाऊद्या द्वारा, जाऊद्या द्वारा. एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड वाढवायचा आहे. आला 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 चित्र्या आला डावीकडे आणि बंड्या आला उजवीकडे. चोवीस पंच्याण्णव. जाऊ दे, चल वाढव चल. पांड्या आणि राजाचा साथ पळतोय. बैलाची शिंग बघा केवढी आहे. गावठी गटातली जोडी आहे, सुंदर जोडी पळते. सुजल नवीन असा हा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर अशी जोडी पळते.
पल्याच्या रेवरचा पळत नाही.
फिरव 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 फिरव, जाऊ वाढव वाढव वाढव. सुजल बघा कधी डाव्या बैलाला धरतोय, कधी उजव्या बैलाला धरतोय. नामांकित ड्रायव्हर आहे, नवीन उदयास आलेला चेहरा आहे. काहीतरी कर बाबा, जीवाचं नाव शिवाजी हो. वाढव. बराच वेळ गेला. यानंतर सव्वीस नंबर संतोष सावंत तयार राहायचा आहे. सत्तावीस नंबरला विशाल सुर्वे कोल्हेवाले जोडी पुढे घ्या. सत्तावीस नंबर कोल्हेवाले. चला जोडी सोडा पटकन, वेळ काढू नका. गावठी चण्या पळतोय बंटी शिंदे नामात. अरे अरे काय झालं, रिव्हर्स गिअर अडकला, जोडी जागेवर फिरली. दुर्दैव या जोडीचं जोडी बाद. ए थांबव थांबव थांबव. वळके पालीकरांचा नंद्या आणि सुलतान, ज्या सुलताना मुंबईतला बिंजोरचा बादशाह तो सुलतान डावीकडे पळणार आहे, ज्यानं शेकड्यानं छकड्याची गुलाल घेतलेली आहे, असा सुलतान डावीकडं आणि नंद्या पळणार आहे उजवीकडं. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. अजून या मैदानावर पहिल्या आणि दुसऱ्या नंबरवर मुन्नाचंच नाव आहे. आणि आता बघूया तिसरा पण नंबर तोच घेतो का. एकोणीस आणि एकवीस असे दोन टायमिंग त्यानं नोंदवले.
पांढऱ्या गुरव स्वतः सुट्टीला आलाय. सुलतानची वळवळ चालू झाली. बिंजोडचा बादशाह आहे तो सुलतान. जाऊ दे जोरात, जबरदस्त वेगाची जोडी आहे, अनेक मैदानावर गुलाल घेणारी जोडी आहे. आज बघूया मुन्ना गुरव सुलतानला किती मध्ये बसवतोय. वाडा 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 वाडा, एवढ्या जोरात एवढ्या जोरात. बघा नंद्या कसा पळतोय उजवीकडे आणि सुलतान पळतोय डावीकडे. एवढ्या जोरात एवढे. अतिशय सुंदर. एकवीस चाळीस अजून तरी आपल्याच नावावर नोंदवलेले आहे. जोडी आली मैदानात. काजा आणि सर्जा आला. बाबा तटकरे जोडी पळवतोय. सुंदर अशी जोडी सुटली. जबरदस्त बैलाने गती लावली. अतिशय सुंदर. अरे नऊ सेकंदात जोडी परतानावर गेली सुद्धा. वाढ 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 वाढ. दुर्दैव दुर्दैव, गेला बैल बाहेर गेला, पुस्तक गेला. एखादा हुजूर बिरात फिरावा तसा. बऱ्याच दिवसाने परत एकदा काजा ड्रायव्हर आला. राणा आणि शंकरची जोडी पळणार आहे. साहिल कांबळे कोंडेकरांचा राणा आणि शंकर. जाऊ दे जोरात. ताज्या ड्रायव्हर या ठिकाणी पालू मधला हा सुपुत्र आहे. काय झालं, बैलांची गती खूपच कमी झाली. काजा ड्रायव्हर, एक काळ असा होता की हाच काजा ड्रायव्हर चण्याला पळवायचा पावसकरांच्या. ड्रायव्हर मध्ये क्षमता आहे, पण त्याला तितक्या ताकदीची जोडी अजून भेटत नाही. सत्तावीस शहात्तर. जबरदस्त वेगाची जोडी आहे. डावीकडे लारा आणि उजवीकडे बटर. चोरवणेकरांचा परश्या ड्रायव्हर आला. जबरदस्त वेगाचा बैल आहे. लारानं मनात आणलं तर एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड सुद्धा तोडू शकतो. अनेक मैदानात गुलाल घेणारा हाच तो डाव्या बाजूचा चोरवणेकरांचा लारा. जबरदस्त वेगाची जोडी आहे. सुंदर अशी बैलांची सुट्टी झाली आहे. प्रसाद शिंदे जोडीच्या पाठीमागे धावतोय. बघा नऊ सेकंदाला जोडी परतानावर गेली. परतानाला मात्र चार सेकंद गेली. वाडा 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 वाडा, एवढे जोरात एवढे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. जबरदस्त वाढायला पाहिजे. अंतिम टप्प्यामध्ये मात्र वेळ बराच गेला. तेवीस सत्तर.
एक जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा अनिकेत गोपाळच्या हातात जोडी दिली जाते. बैलांची नाव आहेत रिचार्ज आणि टायगर. रिचार्ज या ठिकाणी रिचार्ज होतो का? टायगर, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे अजूनही अनिकेत गोपाळ. बघा पाऊस आला, कार्यकर्त्यांची त्याला सुद्धा काळजी आहे. चल वाढव वाढव वाढव, गती वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. गती वाढव, गती वाढव. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला, एकोणीस सेकंद. अरे होय बाबा, भेटला ही केळंबेवाला आला. शंभू आणि थैमान आला, जोडीचा ड्रायव्हर प्रसाद. जबरदस्त बाहेरचा बैल जबरदस्त तावाचा दिसतोय. प्रसाद शिंदे या बघूया काय करतोय. जोडीचं परतान पटकन व्हायला पाहिजे आणि येताना डबल गती लागायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आला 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 आला. बघा कसा रिमझिम रिमझिम श्रावण महिन्यात पडतो तसा पाऊस पडतोय आणि सुंदर अशी जोडी पडते थैमान आणि शंभू. बक्षीस जिंकलंय. असा बहिणी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा छोटा सोन्या पळायला येतोय डावीकडं आणि उजवीकडं पळणार आहे मन्यादादा देसाईचा मल्हार. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी आहे, जबरदस्त वेगाची जोडी आहे. डावीकडं सोन्या, उजवीकडं मल्हार आणि जोडीचा ड्रायव्हर आहे चॉकलेट बॉय साहिल चाळके. परतानावरचे प्रेक्षक रॅली मागे घ्या, उजव्या बाजूचे प्रेक्षक रॅली खाली वाकले बघा. जबरदस्त वेगाची जोडी मैदानावर येते. डावीकडे आला गुलालाचा बादशाह, झेंडाचा बादशाह असलेला छोटा सोन्या आणि उजवीकडे मल्हार. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके चिचगरीवाला. अनेक मैदान गाजवलेला हा साज आहे. आज बघूया केळंबे गावामध्ये सुट्टी करायला नंद्या जाधव आणि चेतन लटके, त्या बाजूला अरुण होडे, या बाजूला मन्या देसाई, तिकडे आमचे बबलू दादा पिलणकर. एक जबरदस्त साज मैदानात आलाय. एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे साहिल चाळके, लक्षात असू द्या, एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड आहे.
सोडा सोडा. दाबून का बघित का बसतात बालाजी आले तळमळतात बैल, मग लगेच सोडायला नको त्याने निर्णय घ्यायला. मग बघित राहतोय, दाबीत बसताय तोपर्यंत बैलांचा एक गेला.
कधी उजवा पुढं कधी डावा पुढं. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय नामांकित अशी जोडी आहे. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी आहे. हे मल्हार लाटगे, मल्हार लाटगे. आठ सेकंदात परतान झाल्या. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. चल वाढव, वाढव, वाढव. आला मल्हार आणि सोन्या आला. जबरदस्त. एकोणीस सत्तावन्न. नाथ खुला गणपना आपली कमाल दाखवली. यानंतर जोडी नंबर पस्तीस शौर्य मटकर भांबेड. चला भांबेडवाले पुढे या, भांबेडवाले पस्तीस नंबर जोडी येऊ द्या. आणि आता मैदान लॉक झाले पंचवीस तेराला. वेरवलीवाले पंधरा नंबर वर गॅसवर आहे. पंचवीस तेराला मैदान लॉक आहे. ज्यांना गुलाल घ्यायचा त्यांना आता पंचवीस सेकंदाच्या आतमध्ये पळावं लागणार. जर पहिल्या पंधरा नंबर मध्ये यायचं असेल तर पंचवीसच्या आतमध्ये धावा. काज्या ड्रायव्हर जाऊ दे जोरात. भांबेडकरांचा राजा आणि वाघ्या पळतोय. काज्या ड्रायव्हर परत एकदा जोडी पळवतोय. सुंदर अशी जोडी. अरे. पंचवीस तेराला मैदान लॉक आहे. श्याम तुरळकर वेरवलीवाले पंधरा नंबरला गॅसवर आहे.
चला सोडा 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 पटकन सोडा.
जाऊ दे जोरात जाऊ दे, बघूया मार्शल आणि सर्जा काय करतोय. परश्या सुरुवातीलाच बैलांची गती खूप कमी झाली, खूप कमी झाली. गती काय असते ती मगाशी सोन्या आणि या ठिकाणी मल्हारनं दाखवून दिली. बराच वेळ गेला, पंधरा सेकंदापेक्षा जास्ती वेळ गेला परतानालाच. खूपच गती कमी आहे. चला जोडी नंबर छत्तीस सतीश कांबळे देवडे. छत्तीस नंबर जोडी घ्या पुढे. अंतिम जाऊ दे जोरात. हो बैल तापलाय जोरात, पण गती वाढायला पाहिजे. बहिणी पळायच्या कशाला, पळायचं नाही. मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आपण पळताय कशाला, बारीकशी बैल आहे, टेन्शन घेऊ नका अजिबात. जाऊ दे जोरात. गेले का बैल, गेले का परताना होईल. या छत्र्या उघडल्यामुळे आम्हाला इथनं बैल पण दिसत नाही. अरे त्या छत्र्या बंद करा, पाऊस कुठं आहे? रेकॉर्ड मोडणार का? साहिल चाळकेनं रेकॉर्ड करून ठेवलाय. जोडीचा ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ. ज्या सिद्धू गोपाळनं गेल्या वर्षी पाच लाख रुपये जिंकले होते तो सिद्धू गोपाळ आता या ठिकाणी बघूया काय करतो. जबरदस्त अशी बैलांची सुट्टी झाली आहे. उजवीकडे राणा, डावीकडे पांडू आहे. सिद्धू गोपाळ जोडीच्या पाठीमागनं धावतोय. अरे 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 जोडी बाद. आवरा त्याला, आवरा.
ए बारकू.
म्हणतात की नाही, याच्यापेक्षा कुरसुमचं मैदान मोठं होतं. मला माहित आहे तिथे सोळा झेंडे लागले होते, पण ते दहा दहा फुटावर होते. जोडी सुटली, पाडगावकरांचा साथ सुटला. बघा कसा झेंड्याला घासून पळतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आणि ते गोपाळ जोडी पळतोय. अप्रतिम असं परतान झालंय. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे. अतिशय जबरदस्त जोडी पळते. सुंदर. तेवीस पाले चोवीस पंच्याण्णव वाले गॅसवर आहेत पंधराव्या नंबरला. आणि अजून एक नामांकित जोडी आली, संगमेश्वर तालुक्यातल्या वाडा वेसराडकरांचा पांड्या आणि हरण्या आला. ए पांड्या, जाऊ दे जोरात. परत एकदा मुन्ना गुरव जोडी पळवतोय, ज्याच्या नावावर दुसरा, तिसरा आणि चौथा नंबर लागलेला आहे. वाढव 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 वाढव, बघूया या ठिकाणी रेकॉर्ड मोडणार का. खरं तर रेकॉर्ड हे तोडण्यासाठीच असतात. चाल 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 चाल. जबरदस्त जोडी पळते, अतिशय सुंदर गती लागली आहे. एकवीस सेहेचाळीस मैदान येऊन थांबलेलं आहे. तेवीस पंच्याण्णव वाजले, जोडी सुटली. खेरवशेकरांचा अवतार आणि शिवा पळतोय. बघूया तेवीस पंच्याण्णवच्या आतमध्ये येऊन गुलाल घेणार का. सुंदर अशी जोडी पळते, पण गती वाढायला पाहिजे. मला वाटते काही चाकरमानी पण या स्पर्धेसाठी आलेले असावेत. येऊ दे जोरात, चल गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. जोडी नंबर एक्केचाळीस अमोल गुरव कणकाडी जोडी घ्या पुढे आली. अमोल गुरव कणकाडीकरांचा संभा आणि पिंट्या आला पळायला. जोडी आज या ठिकाणी दिलेली आहे ती अमोल गुरव बुरमाडकरांच्या हातामध्ये. खर तर बाबू दादा गोपाळ जोडी पळवतो. ए संभा, ही सुद्धा गुलालात राहणारी जोडी आहे, नामांकित जोडी आहे, पण आज ड्रायव्हर बदललाय. बघूया काय होतं या ठिकाणी. अमोल गुरव हा सुद्धा नामांकित. अररररर, गेला जोडी बाहेर गेली, जोडी बाहेर. मैदान गाजवली अशी एक जबरदस्त वेगाची जोडी या ठिकाणी पळायला येते. संगमेश्वर तालुका आणि चिपळूण तालुका याच्या सीमेवर असलेलं गाव म्हणजे तुरळ. त्या तुरळ गावात आलेली जोडी आहे. डावीकडं मोर्या आणि उजवीकडं पिंट्या. काय करतोय पिंट्या? आणि त्याला फिरवणार तसाच तसाच फिरवणार. जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. बैल सुटली गेली सुद्धा. जबरदस्त वेग लागलाय. बघूया काय करतो ओंकार घाणेकर. परतान झाले नवव्या सेकंदाला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. या ठिकाणी पिंट्या आणि मोऱ्याचा साथ पळतोय. जबरदस्त अशी गती लागली आहे. वीस चौतीस.
चुकीची थाप पडली बाहेरच्या बैलावर, चुकीची थाप. सुट्टी करायला आला या ठिकाणी. उजवीकडे डावीकडे अमोल झोरे, मुन्ना गुरव जोडी पळवतोय. गती वाढायला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर आहे. पॉइंट पॉइंट वर जोड्या तुटल्या जात आहेत. बघूया मुन्ना गुरव ही जोडी काय करतोय. फिरव फिरव घे, बाहेरच्या बाजूला घे. अरे अरे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. खूपच गती कमी झाली. दोन्ही बैल थकल्यासारखी झाली. मुन्ना गुरवचा इलाज हरला. अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त जोडी पळते. सिद्धू गोपाळ या ठिकाणी बघूया काय करतो. वाढव वाढव वाढव, घे बैलाला बाहेरच्या बाजूला लागले. गती वाढव, गती वाढव. आला दहा सेकंदाला परतान झालं. जोडी आली सुद्धा अतिशय जबरदस्त. अंतिम टप्प्यामध्ये सगळे रेकॉर्ड बघूया पंधरा मध्ये तरी येणार का. गती वाढव, गती वाढव दादा. तेवीस ला मैदान लॉक झाले, तो चोवीस पंचवीस. जबरदस्त असा वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पळते. घे पावर रात घे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात बैला फिरायला बाहेर गेली. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अप्रतिम अशी जोडी पळते. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. एवढ्या एकवीस त्र्याहत्तर चाळीस अक्षय पिलके खावडी. हा जर्सी बैल आलाय बघा, बबले आणि सोन्या. जर्सी बैलांची आता करामत बघा. गावठी बैलांसारखी जर्सी कशी पळतात ती बघा. कार्यकर्ते चिखलात त्यांना जरा मागं काढा.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जरा सर्वांना मागं करा.
ते मागं होत नसले तर प्रेमानं त्यांच्या अंगावर चिखल उडवा, प्रेमानं उडवा. सगळे आपलेच मित्रमंडळी आहेत, त्यांना पण चिखल कसा लागतोय तो जरा समजू दे.
अनिकेत तनावडे, अनिकेत तनावडे, सगळ्यांना मागं करा. तुमच्या पाठीमागं असलेले सगळे कार्यकर्ते इकडं डाव्या बाजूला उभे आहेत ते.
तेवीस सत्तेचाळीस ला मैदान लॉक आहे. चोरोणेकरांचा लारा गॅसवर आलाय. बघा जर्सी बैल कशी पळताय. बबले आणि सोन्या पळतोय. अठ्ठेचाळीस नंबरची जोडी आहे. खावडीतल्या पिलक्यांचा साज पळतोय. सुंदर जोडी पळाली. बारा सेकंदात परतान झालं. बैल बघा कशी गोंडा बिंडा लावून आणलेली आहे. हौशी शेतकरी आहे. या शेतकऱ्याचं कौतुक करायला पाहिजे. नंबर येऊ दे नाही तर नको येऊ दे, पण बैल ड्रायव्हर पडला, पण जोडी मात्र आली.
अक्षय, चल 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 चल.